नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सकाळी उठल्या उठल्या स्वयंपाकघरातील ही एक वस्तू कधीच पाहू नका. यामुळे तुमच्यावर राहू केतूचा प्रभाव वाढू शकतो व घरात अडचणी निर्माण होतात. तर मंडळी, स्वयंपाकघर आपल्यासाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. जर संपूर्ण घर शरीर म्हटलं तर स्वयंपाकघर हा घराचा आत्मा मानला जातो. तर मंडळी, स्वयंपाकघरामध्ये काही वास्तुदोष निर्माण होत असतील किंवा आपल्याकडून स्वयंपाकघरामध्ये काही चुका होत असतील तर यामुळे संपूर्ण घरावर अडचणीचं संकट येऊ लागतं. म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये स्वयंपाकघराला अधिकच महत्त्व दिलं गेलं आहे, कारण इथूनच आपल्याला ऊर्जा मिळते. स्वयंपाकघरामध्ये अन्न शिजत असतं, ते अन्न खाऊनच आपल्याला ऊर्जा मिळते. आपण जेव्हा सकाळी लवकर उठतो, उठल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करतो, त्यावेळी आपली नजर जर या वस्तूवर पडली असेल तर घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढत असते, घरात अडचणी निर्माण होतात व तसेच स्वयंपाकघरामध्ये या चुका कधीही करायच्या नसतात. यामुळे माता अन्नपूर्णा व माता लक्ष्मी नाराज होते व आपल्या घरातून त्या कायमच्या निघून जातात. स्वयंपाकघराची दिशा फार महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराची दिशा ही आग्नेय दिशा मानली गेली आहे. आग्नेय दिशेला जर आपलं स्वयंपाकघर नसेल तर घरात भांडण किटकिटी होऊ शकतात. परिणाम असा होतो की घरातील लोकांची प्रगती होत नाही, घरामध्ये अडचणी येतात. तसेच स्वयंपाकघरामध्ये पाणी व अग्नीची व्यवस्था योग्य दिशेला होणे फार गरजेचे आहे. स्वयंपाकघरामध्ये आग्नेय दिशेला आपण गॅस ठेवला पाहिजे, पण आग्नेय दिशेला चुकूनही पाणी ठेवू नका, कारण अग्नी आणि पाणी एकत्र राहू शकत नाहीत. स्वयंपाकघरातूनच घरातील सर्व लोकांचे आरोग्य जुडलेले असते आणि जर स्वयंपाकघरामध्ये आग्नेय दिशेला पाण्याचा कॉन्टॅक्ट येत असेल तर घरातील लोक सतत बिमार पडू लागतात, घरामध्ये सतत भांडणं होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा असतात. सकारात्मक ऊर्जेचे आणि नकारात्मक ऊर्जेचे दोन्ही संतुलन ठेवणे गरजेचे आहे. जर स्वयंपाक रूममध्ये आरसा असेल तर ते अत्यंत नकारात्मक मानलं गेलं आहे, कारण घरात नकारात्मक ऊर्जा तर वाढतेच, पण घरामध्ये भांडण पण होऊ लागतात. सकाळी उठल्या उठल्या आंघोळ न करता आपण स्वयंपाक बनवता हे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, घरामध्ये अडचणी निर्माण होतात.
आंघोळीच्या आधी स्वयंपाक केल्यामुळे माता अन्नपूर्णेची कृपा आपल्यावर राहत नाही. मग आता अन्नपूर्णेची कृपा ज्या व्यक्तीवर राहत नाही त्या व्यक्तीला अनेक संकटाचा सामना करावा लागतो. तर मंडळी, सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण किचनमध्ये प्रवेश करत असाल, किचनमध्ये ठेवला जाणारा चाकू किंवा विळी यावर तुमची नजर पडता कामा नये. जर तुमची नजर सकाळी उठल्यानंतर चाकू किंवा विळीवर पडत असेल तर दिवसभर तुमच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडू शकतो, तुमच्यावर राहूचा प्रभाव पडू शकतो. सकाळी उठल्या उठल्या या वस्तूवर जर आपली नजर पडलेली असेल तर आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडत असतो. सकाळी सकाळी या वस्तू पाहिल्यामुळे आपला दिवस वाईट जाऊ शकतो. तर मंडळी, आपल्या हातून किचनमध्ये सतत सतत दूध सांडत असेल किंवा दूध उतू जात असेल, हातामधून तेल सांडणे, हातातून तेल खाली पडणे, स्वयंपाकात मीठ जास्त पडणे, गरम तेल किंवा अग्नीने हात पोळणे या गोष्टी जर आपल्या घरात सतत सतत होत असतील तर समजून जा की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढलेला आहे. पण हे आपल्यासाठी योग्य नाही, म्हणून आपणास काही उपाय करायचे आहेत. पहिली रोटी गाईला, शेवटची रोटी कुत्र्याला द्यावी. यामुळे आपणास वास्तुदोषापासून मुक्ती मिळू शकते. स्वयंपाकघरात पूर्व भिंतीला अन्नपूर्णा मातेचा एक फोटो लावला पाहिजे. स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करताना आपण अन्नपूर्णा मातेचे दर्शन करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. ज्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक केलेला उघडा ठेवला जातो त्या घरात माता अन्नपूर्णा निवास करत नाही. ज्या घरातील स्त्रिया संध्याकाळी भांडी तशीच खरकटी ठेवतात, संध्याकाळी भांडी घासत नाहीत. आपण उठल्यानंतर प्रथम किचनमध्ये प्रवेश करतो, अशा वेळी खरकट्या भांड्यावर आपली नजर पडलेली असेल तर आपल्या आयुष्यात कधीही आपली प्रगती होत नाही. आपल्या जीवनात अनेक अडथळे येऊ लागतात. अशा घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा थांबत नाहीत. अशा घरातून त्या कायमच्या निघून जातात. तर मंडळी, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा नाराज होतात त्या घरातील लोकांची कधीही प्रगती होत नाही. त्यांना कधीही पैसे बरकत येत नाहीत. त्यांच्या जीवनात सतत दुःख आणि कष्ट सोसावे लागतात. म्हणूनच सकाळी उठल्या उठल्या आपण किचनमध्ये जातो तेव्हा आपली नजर आरशावर, चाकूवर, विळीवर किंवा धारदार कुठल्याही वस्तूवर, त्याचबरोबर खरकट्या भांड्यावर आपली नजर पडलेली असेल तर आपली प्रगती होत नाही. आपल्या जीवनात अनेक अडथळ्याचा आपणास सामना करावा लागतो. बनती कामं बिघडू लागतात. घरामध्ये सतत नैराश्य राहतं. घरात भांडणं, खिटखिटी होऊ लागतात. पैसा बरकत येत नाही. म्हणूनच आपण या चुका करू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.